नमस्कार. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सर्व सभासद, सर्व हितचिंतक, सर्व ग्राहक यांना कळवण्यास अत्यंत आनंद होतो की सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक आपला अमृत महोत्सव साजरा करते. या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथरावजी शिंदेसाहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार अजितदादा पवार, राज्याचे सहकार मंत्री आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, त्याचबरोबर सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराजे देसाई व बँकेचे सर्व आम्ही चेअरमन, व्हाईस चेअरमन सर्व या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये बँक आपला अमृत महोत्सव साजरा करते. या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने येत्या बुधवारी 2 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता सैनिक स्कूलच्या ग्राउंडवरती भव्य समारंभ संपन्न होणार आहे. या समारंभाच्या निमित्तानं आपण सर्वांनी उपस्थित राहावे व या समारंभाची शोभा वाढवावी असे मी आपल्या सगळ्यांना नम्र आवाहन करतो.